सिन्नर नगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी प्रभाग क्रमांक सहा मधून मनोज देशमुख यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मित्रपरिवार आणि समर्थक गटासह उपस्थित राहून मनोज यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा उमेदवारी अर्ज भरून व्यक्त केली आहे. प्रभाग सहा ब हा सर्वसाधारण जागेसाठी सुटल्याने येथे उमेदवारी करण्यासाठी फारसा तिढा उरलेला नव्हता. मागील निवडणुकीत विजयी झालेले उमेदवार यावेळी भाजपाकडून नगराध्यक्ष पदासाठी लढणार असल्याची शक्यता असल्याने या प्रभागात नवीन इच्छुकाची संख्या लक्षणीय आहे. उमेदवारी अर्ज दाखल केलेले मनोज देशमुख हे उच्च शिक्षित असून कायम प्रकाश झोतात राहणे त्यांना पसंत नाही, पण तरीही दांडगा जनसंपर्क, काम करण्याची इच्छा, राजकीय गणितांमधून मिळालेले पाठबळ या जोरावर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या प्रभागात चर्चेचे असलेले उर्वरित दोन गटाचे उमेदवार मनोज देशमुख यांच्या विरोधात दंड थोपटतील. याच प्रभागात अपक्ष उमेदवार सुद्धा बघायला मिळू शकतात. असे असताना मनोज देशमुख मात्र आपली उमेदवारी सक्षम मानतात. या प्रभागात कोकाटे गटाकडून सर्वात जास्त इच्छुकांचे चेहरे पुढे येत आहेत. खासदार राजाभाऊ वाजे गटातून मात्र अद्याप मनोज देशमुख यांच्या रूपाने हा एकमेव चेहरा पुढे आलाय. मागील निवडणुकीत या प्रभागात वाजे गटाचा दबदबा बघायला मिळाला होता. त्यावेळी मात्र तिहेरी निवडणूक झाली होती. यावेळचे अंतिम चित्र स्पष्ट व्हायला अजून तीन दिवसाचा अवधी आहे, पण वाजे गटातून मनोज देशमुख यांची उमेदवारी जवळपास निश्चित असल्याची चर्चा आहे. मयूर जाधवसह Aditya Hatkar, S N news.
आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मी प्रभाग क्रमांक सहा ब सर्वसाधारण गटातनं उमेदवारी दाखल केलेली आहे. आज अर्ज भरून आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रकाशभाऊ वाजे, आपले नाशिक जिल्ह्याचे लाडके खासदार आदरणीय राजाभाऊ वाजे व माझे आधारस्तंभ शाहू महाराज खैरे यांच्या आशीर्वादाने आज मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यापुढील काळात यांच्या सल्ल्याने, यांच्या मार्गदर्शनाने माझी वाटचाल राहील. धन्यवाद.
मित्रांनो, माझा मित्र प्रताप देशमुख याचा मुलगा मनोज प्रताप देशमुख आज सिंगर सिन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी तो प्रभाग क्रमांक सहामधनं उभा आहे आणि त्याला आशीर्वाद देण्यासाठी, त्याला शुभेच्छा देण्यासाठी नाशिकवरनं आज आम्ही सर्व लोक आलो आहोत. त्याच्या वडिलांची पुण्याई आणि पक्षाचं बळ, शिवसैनिक सर्व त्याच्या पाठीशी उभे राहणार आहेत. त्याचा मित्रपरिवार, त्याच्या वडिलांचा मित्रपरिवार आणि आम्हीसुद्धा सर्व त्याच्या पाठीशी उभे आहोत. त्याचा विजय हा निश्चित आहे. मी त्याला आमच्या संपूर्ण रोकडोबा तालीम संघ आणि खैरे कुटुंबियांच्या वतीनं त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.